पोहा येथील ढवळे परिवाराचा वाद विकोपाला, समजूत घालूनही तरी सुद्धा मिटत नाही वाद. कारंजा तालुक्यातील ग्राम पोहा येथे रहिवासी असलेले बेबीबाई मधुकर ढवळे तसेच त्यांच्या परिवारातील त्यांचा मुलगा गोपाल मधुकर ढवळे यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली की आम्ही आमच्या राहत्या घरी असताना गैरअर्जदार यांनी संगनमत करून माझ्या घरासमोर आले व माझ्या घराच्या दरवाजाची साखळी वाजवली असता मी दरवाजा उघडला. गैरअर्जदार यांनी आम्हाला मारहाण केली तसेच अश्लील शिवीगाळ केली असे त्यांचे आमच्या माध्यमातून स्पष्ट केले. तसेच गैरअर्जदार यांच्यावर कार्यवाही व्हावी अशी यांची मागणी आहे. यांनी विविध ठिकाणी निवेदन सादर केले. येणाऱ्या 9 तारखेला सुद्धा त्यांचे आमरण उपोषण राहील असे त्यांनी व्यक्त केले. बघूया नेमके प्रकरण काय. नमस्कार, Maharashtranews24liveमध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि आज आपण आहोत KARANJA LAD येथून जवळच एक छोटंसं खेडं आहे पोहा. पोहा या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि तसेच माझ्या मागे जी व्यक्ती उभी आहे त्यांचे नाव आहे ढवळे. तर ही ढवळे, गणेश ढवळे का आपलं नाव? गोपाल ढवळे म्हणून नामक व्यक्ती आहे. तर त्यांची एक तक्रार होती जी की शेतीची नाही कशाची नाही, तर ती आहे जागेसंबंधी आणि घरासंबंधी, की घराचे बांधकाम कुणी कुठे केले आणि का केले आणि अडवल्यामुळे त्यांना अशी बेदम मारहाणही झालेली होती. त्यानंतर पोलीस तक्रारही झाली, पण त्यांना जसा पाहिजे तसा पुरेसा प्रतिसाद, चांगला असा पाठिंबा त्यांना मिळाला नाही. तर जाणून घेऊया आपण आज यांची काय तक्रार आहे, आपल्या माध्यमानुसार हे शासनाला काय सांगू इच्छितात, चला तर जाणून घेऊया. आपल्याशी जुळलेले आहेत आणि ते आपल्याला काय सांगत आहेत आपण ते जाणून घेऊया. दादा नमस्कार, तुमचा संपूर्ण परिचय सांगा.
गोपाल मधुकर ढवळे, गाव पोहा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.
आणि तुम्ही आज आमच्यापर्यंत आलात, त्यानंतर तुमची काय अशी तक्रार आहे आणि काय असं तुमच्यासोबत घडलेलं आहे की आपण आज डायरेक्टली म्हणजे एका न्यूज चॅनलद्वारे शासनापर्यंत पोहोचवणार आहात? काय झालंय आपल्यासोबत?
तर त्यांचं बांधकाम करण्यासाठी दुसऱ्याचं घर पाडावे नाही असं माझे म्हणणं आहे.
कोणाचं?
म्हणजे माझं घर पाडण्याकरिता आलते ते सकाळी 10 तारखेला.
नाही, तसं नाही. मला सांगा की कोण होतं, त्यानंतर कोण तुमच्याकडे आलं, अशी सविस्तर माहिती आम्हाला द्या.
सुरेश बाजीराव ढवळे आणि चंदन सुरेश ढवळे हे माझ्या घरासमोर आलते आणि घर पाडण्याकरता माझं
घर पाडण्यासाठी तुमच्या घराजवळ आले.
हो.
काय कारण होतं जे आपलं घर पाडण्यासाठी ते इथपर्यंत आले?
तर ते म्हणे कोण करते, कोण काय करते पाहतो मी.
हं.
तर बोला म्हणे त्या बेवड्याला, याला कोणाला पण.
पण का का कशासाठी?
तर हे बा मंदात नाही आला, तुमचे लाकडं, तुमची भीत, दरवाजा आम्ही पाडून टाकतो म्हणे.
हं, हं. आणि त्यांचं बांधतो.
हो.
म्हणजे आम्ही तुमचं घर पाडून आम्हाला आमचं घर बांधायचं आहे असं त्यांचं काही म्हणणं होतं का?
हो. हो हो.
त्यावर तुम्ही काय उत्तर दिलं?
त्याला म्हटलं तू तुझ्या जेवढं मोजणी आहे तेवढ्या याच्यात बांधतो ग्रामपंचायत मोजणीनुसार.
बर. हां. हां.
तर ते म्हणे माझी इथपर्यंत जागा आहे, तिथपर्यंत आहे, हे पाडा लागते, मावत पाडा लागते.
बर. हं,
मी म्हटलं बा हे पाडायचं नाही, माझं हे घर सारं खसते, जर पाडलं तू तर तू मोजणी करून बांधकाम करतो तुझं.
हं, हं. बर. बर.
तर त्यानंतर माझ्या घरात येऊन त्याने मारहाण केली काट्याने, गळा दाब.
अच्छा. बरं. मारहाण कशी केली आणि एकदमच इतका मोठा म्हणजे हा वाद इतका विकोपाला कसा काय गेला?
रेखा रेखा चंद आपलं रेखा सुरेश ढवळे,
हं,
ही भीत, हे भीत जे आहे ना ते पाळण्याकरिता पिठाच घेऊन आली होती.
हं, हं,
तर माझी आई गेली अडवायला तिला, तर माझ्या आईला लोटलाट करून चष्मा फेकून तिने खाली जमीनवर ढकलून दिले.
हं, हं. बर.
तर मी बघण्याकरता आलो तर दोघं माझ्या अंगावर आले डायरेक्ट.
हां. हं, हं.
चंदनने धरले गळा माझा आणि सुरेश ढवळेने धरले माझे जीवघर.
बर. हां. अच्छा.
तर दाबून ठेवले खाली पाडून, तर मेला म्हणून सोडून दिला आणि पळाले पोलीस स्टेशनला.
हं. अच्छा.
मग त्याच्यानंतर माझ्या बहिणीने तृप्तीने आपल्या 100वर फोन लावले होते.
हं, हं,
तर ते आले, ते म्हणे ते पार्टी गेली म्हणे, विरोधी पार्टी पोलीस स्टेशनला तुम्ही पण
हं. अच्छा. असं कोणी सांगितलं तुम्हाला की पोलीस स्टेशनला जा?
जे 100वाले आले ते ते त्यांनी सांगितलं, 100वाले पोलीस.
हां. एक मिनिट. आधी तुम्हाला जाण्या येण्यासाठी जागा कशी होती? तुम्ही म्हणताय की आमची जागा व्यवस्थित असताना देखील त्यांनी आमच्या जागेवर ताबा केला. तुम्हाला उलट तुमच्याच घराची भिंत पाडली, बरोबर?
हो.
आणि तुमच्या जागेत त्यांनी ताबा केलेला आहे, त्यांनी ती जागा हडपून घेतलेली आहे.
हो.
तर आधी कसं होतं ह्या जागेचं काय म्हणणं आहे? म्हणजे तुमचं कसं म्हणणं आहे की ही जागा कशी होती? त्यानंतर हे घरकुल कसं म्हणजे हे घर कसं बांधण्यात आलं त्यांचं?
हे घर जे होतं जुन्या काळातल्या काळाप्रमाणे बांधलेले होतं बाबाजीच्या.
बरं. बरं. मग याचा नमुना आट असेल ना?
तर आटा आहे ग्रामपंचायतला.
बरं. मग ग्रामपंचायतने नाही का काही मध्यस्थी केली?
तर नाही, ग्रामपंचायतनी काही नाही. ते म्हणत होते, त्यांना विचारलं होतं मी, बा तुम्ही जागा मोजून द्या, त्याच्यानंतर बांधकाम करायला लावा.
हं. हां. हं.
तर ते म्हणे आमचं आमचं काम नाही म्हणे ग्रामपंचायतचं, ते नवजूलचं काम आहे.
हं. बरं. मग?
तर मी म्हटलं बा मग मी माझ्या परीने करतो मी.
हं.
तर मग मी पोलीस स्टेशनला जात होतो, तर पोलीसवाल्यांनी काही तक्रार नाही कानावर घेतली.
हं. हं. अच्छा.
उपअधिकाऱ्याला आम्ही कंप्लेंट दिली, त्यांनी काही नाही केलं.
हां. बरं.
आपलं जिल्हाधिकाऱ्याला दिलेली आहे मी कंप्लेंट.
हां.
त्याच्यानंतर ही जी सामट होती ही होती 6 फुटाची.
हं. बरं.
तर आता समोर कॉलम आलेले आहे रस्त्यावर अतिक्रमणमध्ये.
हं.
ते कोणी ग्रामपंचायत त्याच्यावर हे करून राहिलं.
या या कॉलमची गोष्ट करताय का आपण?
हो, ही कॉलम, हो हो, ते 2 कॉलम आले पुढचे.
हे कॉलम आलेले आहेत का रस्त्यावर? अच्छा. हं.
त्याच्यानंतर समोर जे आहे रस्ता, मेन रस्ता त्याच्यावर आहे.
हं. अच्छा. मग तुम्ही त्यांना सरळ सांगितले की असं बांधकाम करू नका.
हां
पण ज्या व्यक्तींसोबत तुमचा हा वादविवाद झालेला आहे, तुमचं जे भांडण झालेलं आहे, त्या व्यक्ती कोण होते तुम्ही सांगू शकता का?
हां,
म्हणजे नात्यात काय लागत होतं तुमचे?
ते काका लागते सर.
अच्छा. अजून?
काका चुलत भाऊ.
काका आणि काकांची मुलं.
मुलं.
म्हणजे हा वाद शेजाऱ्या पाजाऱ्यांशी नसून अथवा कुठल्याही व्यक्तीशी नसून हा सरळ त्यांच्या घरातच वाद झालेला आहे. म्हणजे की त्यांचे काका आणि काकांची मुले, तर यांच्याशी ते भांडण करून गेले, वादविवाद करून गेले आहेत. आणि आपल्याला गोपाल भाऊंनी सांगितले यानुसार त्यांनी स्वतःच माध्यमाला सांगितले आहे की त्यांनी त्यांचा गळा सुद्धा दाबला होता इवल्याशा जागेसाठी आणि तसेच त्यांच्या प्रायव्हेट पार्टवर देखील त्यांनी मारहाण केलेली आहे. तर आपण थोड्या वेळात तुम्हाला ती जागाही दाखवणार आहोत आणि गोपाल भाऊंच्या आई सुद्धा येथे हजर आहेत. मी त्यांनाही विचारणार आहे की त्यांच्यासोबत काय घडलं होतं.
तरी पण त्याचं नाव घेत होता त्याच्यात पोलीस स्टेशनच्या याच्यात नाव घालासाठी.
अच्छा.
मग मी काही बोललीच नाही. त्या बेवड्याला कायला बोलावं लागते म्हटलं असं प्रेमाचा शब्द.
हां. बरं.
मग त्याला बेवड्याला का त्याला वाटलं की आता हे भांडणच करत नाही.
हं.
मग पोरगी आली ना गीता पाडत बसली त्या पिल्लरच्या.
बरं.
आणि मग मी म्हणून पाडू नको, तरी पाडणं चालूच.
हं.
मग असे झाले.
हं.
ह्या विटायला.
बरं.
तर विटायला तशी झाली तर त्यानं मग लोटलाट केलं, फावडं होतं, कुदई होती तिच्या हातात.
हं. हां.
तिनं मला इथं फावडं मारलं त्या पोरीनं.
बरं. अच्छा.
मग हा झोपीतच होता गोपाल.
हां.
गोपाल झोपीत असताना मग तो आला, त्याला ओढलं, दोघंही बापलेकानं ओढलं.
हं.
त्याच्या नरडीवर बसलं पोरगं ना, ते पायावर बसले त्याच्या.
हं. हं.
आता मग बसल्यावर आहे ना त्यानं धरलं. मग मी सोडासाठी गेली तर माझ्या हाताला मुलगा चावला असा, नाही सोडताना.
हं. कशाचं निशाण आहे हे?
हे चावल्याचं दाताचं, हे दाताचं 10 तारखेचं.
बरं.
हा, तर चावला ते आणि मग चावल्यावर आहे ना तर ते बेहोश झाल्यासारखा झाला.
हं. हं. हं.
हे पोरीच्या हातातला मोबाईल पाडून तिच्या याच्यावर गेलं, तिला वांत्या होत जायत मग चिकट चिकट ह्या पोरीला.
अच्छा. ही मुलगी आहे का तुमची? बरं.
मुलगी आहे माझी लहान सर्वात, इथं टायपिंग करायसाठी येते.
हं. बरं.
तर मग टायपिंग करायसाठी असताना ते पोरगी म्हणे आहे ना तर माझ्या आईला सोड, माझ्या आईचं ऑपरेशन झालेलं आहे. माझ्या चष्मावर त्या पोरीनं लाथा लाथानं रेखानं हे केलं.
हं. हं. अच्छा.
हे उजव्या याचा कास निघालेला आहे आणि उजव्याच डोळ्याला मार्का असा थोडासा धक्का बसलेला, सुजन आहे त्या डोळ्यावर, सुजन आहे जरा.
बरं. हं. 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 बरं.
हो.
मग तुम्ही लोकांसोबत एवढं घडलं, तुम्ही पोलीस स्टेशन आणि मग त्यानंतर तुम्ही लोक दवाखान्यामध्ये नाही गेले का सरकारी?
हां हां. तर सरकारी दवाखाना तिथं केला ना, आपल्या कारण झालं.
हां, कारंजा. तिथं काय रिपोर्ट वगैरे कसे आले?
टीटीचं इंजेक्शन दिलं तिथं आणि माझी थंब घेतली, सही घेतली तिथं.
हां. बरं.
हा, त्याच्यावाला थंब घेतला, सही घेतली, तिच्यावाला थंब घेतला, सही घेतली.
हां. हां. हां.
आणि ते पोलीस स्टेशनला नेलं. मग त्यानं काय केलं काय नाही त्याचं त्याला माहीत.
बरं. अच्छा.
हो, त्याचं त्याला माहीत.
हां. शासनाला आमचे तर नेहमीच सांगणे असते की सुनो सरकार सुनो, आणि तसेच त्यांनी गोरगरीब म्हणावं अथवा दीनदुबळ्यांची आर्तहाक ऐकलीच पाहिजे. शासनाने त्यांच्याकडेही लक्ष दिलंच पाहिजे, ना की स्वतःवरच फक्त स्वतःच बघितलं पाहिजे. त्यानंतर हा जो परिवार माझ्याजवळ इथे उभा आहे, आम्ही आपल्या माध्यमाद्वारे तो काय जनतेला आणि तसेच शासनाला काहीतरी सांगू इच्छित आहे. तर यांनी जो हा टाहू फोडलेला आहे न्यायासाठी, तर आज ते न्यायाची तरतूद करीत आहेत. त्यांना न्याय कुठल्याही प्रकारचा मिळालेला नाही आणि त्यांनी हेही सांगितलेले आहे की आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचे कागदपत्र उपलब्ध आहे, तर प्रत्येक ठिकाणी जाऊन आलो तर आम्हाला कुठल्याच प्रकारचा प्रतिसाद मिळालेला नाही. तर यावर आपण सुद्धा कमेंट करून सांगावे की यांना न्याय मिळाला पाहिजे की नाही. तर
सोमवारी बोलावलं आणखी.
तुम्ही तक्रार दिली असेल ना, तुम्ही पण रिपोर्ट नोंदवला असेल ना?
तक्रार दिली, नोंदवला, पण मी सांगत होती ते म्हणत तुम्ही सांगितलेलं नाही, आम्ही विचारतो तेवढं तुम्ही सांगा.
हं.
मग आता जेवढं विचारतो आपल्याला मार्क असलेला सांगू आपण, कोणती भानगड झालेली सांगू.
हं. पोलीस लोक कसे बोलले तुमच्यासोबत ते सांगा.
हां, पोलीस लोक तेच ना, आम्ही विचारतो तेवढं सांगा म्हणे.
अच्छा.
हा, आता ते ना काहीच नाही विचारलं त्यांनी, चुपचाप आहे ना ते केलं आणि बस.
काय विचारलं त्यांनी?
हो हो.
अच्छा.
आणि चंदन नाव तर चंद लिहिलं त्याच्यावर, दाखवलं गोपाल.
हं. बर.
हो, जेवढे नाव सांगितले तेवढे नावही नाही लिहिले.
अच्छा.
चंदा होती, रेखा होती, त्याच्यानंतर सुरेश होता आणि चंदन होतं.
हं.
चंद सुरेश ढवळे लिहिलं, एकही नाव नाही लिहिलं त्यांनी.
अच्छा. हं, हं.
रिपोर्ट म्हणजे घेतलाच नाही आमचं. नॉर्मल आमची समजूत म्हणून दवाखान्यात नेलं आणि बस.
हं.
हो.
अच्छा.
आणि मग सोमवारी अधिकी बोलावलं की तुम्ही आहे ना तर म्हणे जमानतदार घेऊन या.
हं.
मी म्हणलं, जमानतदार कोणाला आणू?
हं. हं.
हां, आम्ही आरोपी नसल्यावर जमानतदार, ते आरोपी असल्यावर तुम्ही आहे ना, तर आम्हाला जमानतदार म्हणून राहिले.
हं. हं.
हो, तिथं आल्यावर बोलू म्हणे. हो, चला.
अच्छा.
आणि मग दवाखान्यात अधिकी गेलो, दवाखान्यातून अकोल्याला पाठवलं आम्हाला.
हं.
2 दिवस त्या अकोल्याचे औषध पाणी घेतलं आहे पोराच्यासाठी आणि चावा घेतला त्याच्यासाठी.
हं. हं, हं. हं. गोपाल ढवळेची बहीण सुद्धा इथे आहे आणि ती शैक्षणिक कामाकरिता माहेरी आलेली होती आणि तिचं काहीतरी ITI college म्हणून चालू होतं, तर तिच्यासोबतही तशीच मारहाण झालेली आहे. तर आपण तिचं सुद्धा मत जाणून घेऊया. तुझं संपूर्ण नाव सांगशील ताई?
तृप्ती मधुकर ढवळे.
अच्छा, आणि आता लग्नानंतरचं?
तृप्ती अंकित ढवळे.
अच्छा, तू कुठे राहतेस?
अमरावती.
आणि अमरावतीवरून कारंजा कशी काय, म्हणजे किती दिवसापासून तू इथं आहे?
एक वर्ष.
अच्छा, आणि तू आईने मग अशी सांगितले की तू तुझ्या शैक्षणिक कामासाठी म्हणून इथं थांबलेली आहे, तर काय प्रकार झाला होता त्या दिवशी आणि तुझ्यासोबत काय घडलं?
नळ आले होते आणि मी पाणी भरत होती, तर ते रेखा ढवळे आणि चंदन सुरेश ढवळे ते अश्लील शिवीगाळ करत बसले आणि माझा भाऊ झोपेल होता, तर माझ्या आईच्या अंगावर ते मारायला गेले.
बरं. हं. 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 बरं.
ते भिंत ते विटा वगैरे पाडल्या. मग माझ्या आईच्या अंगावर गेले मारायसाठी, तर मी मग अडवासाठी गेले होते, तर मग माझ्या पण गळा वगैरे केस वगैरे धरले, मला पण मारहाण केली, माझ्या आईला पण, माझ्या भावाला पण.
हं. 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 अच्छा. हं.
ते सुरेश ढवळे आणि चंदन ढवळे ते माझ्या भावाच्या गळा दाबून ते बसले होते त्याच्या अंगावर आणि ते प्रायव्हेट जागा असते ते पण धरली होती त्याची.
हं. हं. हं, हं. अच्छा. ठीक.